शेतकरी बंधूंनो नमस्कार, मी गणेश तायडे Sahyadri Agro Services या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करतो. शेतकरी बंधूंनो, बरेचसे शेतकऱ्यांनी आले पिकाची लागवड केलेली आहे आणि त्यामध्ये पहिली फवारणी आपण काय घेतली पाहिजे, त्याचबरोबर प्लॉटमध्ये व्हिजिट करत असताना आपल्याला काय प्रॉब्लेम जाणवतो आहे त्याविषयी आज आपण सविस्तर चर्चा करणार आहे. त्याआधी चॅनलला जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत जरूर बघा. प्लॉटमध्ये निरीक्षण करत असताना मेजरली दोन प्रॉब्लेम आपल्याला जाणवले होते. त्यामध्ये पहिला प्रॉब्लेम जो आहे, याचे जे पानं आहे तर ते खाल्लेले आहे अळी. त्याचबरोबर दुसरा जो प्रॉब्लेम आहे तो म्हणजे की पानांवरती जो टिपका पडलेला आहे, स्पॉट आलेला आहे ब्राऊन कलरचा, त्यासाठीच जे आहे का एक व्यवस्थित कॉम्बिनेशन सांगणार आहे. फवारणीमध्ये घेत असताना आपल्याला जे आहे का अळीसाठी आपण क्लोरोपायरिफॉस सायपरमिथ्रेन एक साधारणपणे 1 लिटर पाण्यासाठी 1.5 ml जरी घेतले तरी पण अतिशय चांगल्या प्रकारे अळी जी आलेली आहे कोमामध्ये वगैरे स्टंपमध्ये तर ती नियंत्रणामध्ये येण्यासाठी जे आहे का आपल्याला त्याची मदत होईल. त्याचबरोबर त्यामध्ये बुरशीनाशक आपल्याला जे घ्यायचे आहे ते म्हणजे की ॲमिस्टार टॉप आपण जे आहे का घेऊ शकतो. एक साधारणपणे 1 लिटर पाण्यासाठी आपल्याला ते 1 ते 1.25 ml जे आहे का घ्यायचे आहे. त्याचबरोबर त्यामध्ये आपल्याला बुरशीनाशक अँटीबायोटिक घ्यायचं आहे. अँटीबायोटिक म्हणजे की स्टेप्टोसायक्लिन आपल्याला 20 लिटरच्या पंपसाठी आपल्याला ते 3 ग्रॅम घ्यायचे आहे. आणि त्यामध्ये पोषक घ्यायचे आहे, ज्यामध्ये ॲमिनो ॲसिड वगैरे जरी असेल तर आपण ते घेऊ शकता, जसं मिडोरी वगैरे आहे तर ते घ्यायचे आहे. 1 लिटर पाण्यासाठी एक साधारणपणे आपल्याला 2 ml. हे सर्व औषधींचं एकत्रित करून जर आपण फवारणी केली तर आपल्या प्लॉटमध्ये जो टिपकं आलेलं आहे, त्याचबरोबर जी पानं गुंडाळणारी जी आळी असते किंवा मग आळी आलेली आहे तर ती आळी नियंत्रणामध्ये येण्यासाठी मदत होणार आहे आणि पान रुंद रफ हिरवट होण्यासाठी जे आहे का अतिशय चांगल्या प्रकारे जे आहे का आपल्याला त्याची मदत होणार आहे. शेतकरी बंधूंनो, सध्याच्या कंडिशनला आल्याचे जे दर आहे ते कमी असल्यामुळे महाराष्ट्रामधील बऱ्याचशा शेतकऱ्यांनी जे आहे का आले पिकाकडं बऱ्यापैकी दुर्लक्ष केलेलं आहे. पण एक वर्ष जरी आपलं कमी रेटने गेलं तर असे प्रत्येक वर्ष जाणार नाही. त्यामुळे ज्या शेतकऱ्यांनी आल्याची लागवड केलेली आहे, एक नॉर्मल जरी आपण शेड्यूल ठेवलं किंवा नॉर्मल नियोजन ठेवलं तर येणाऱ्या काळामध्ये जे आपलं उत्पन्न आहे ते आपल्याला जे आहे का समाधानकारक मिळेल. कारण की अद्रक हे पीक खूप स्ट्रॉंग असल्यामुळे, खादड असल्यामुळे याला जे आहे का आपल्याला सतत काही ना काही द्यावं लागतं असतं, जसं जैविकमध्ये असो किंवा मग वॉटर सोल्युबलमध्ये असो किंवा मग बॅक्टेरियामध्ये असो, ते आपल्याला जे आहे का सतत घ्यावं लागत असतं. शेतकरी बंधूंनो, येणाऱ्या काळामध्ये आल्या पिकाचे आपण वेगवेगळे व्हिडिओ बनवणार आहोत. आज प्लॉट व्हिजिट करत असताना या प्लॉटमध्ये हा प्रॉब्लेम दिसला, जेणेकरून आपले शेतकरी बांधव जे असतील त्यांना कॉम्बिनेशन माहीत नसतं किंवा मग त्यांना माहिती व्हावं त्यासाठी हा व्हिडिओ बनवला. व्हिडिओ जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक जरूर करा. काही अडचणी असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट जरूर करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.